काय झालं निल्या? काय झालं निल्या?
दत्त, पैशाच्या वागण्याचं काय मिळच लागत नाही राव. काय आहे त्याच्या मनात तेच कळणार.
का काय बोलला काय?
काय बोलत नाही, हाच तर प्रॉब्लेम आहे.
अरे मग तू बोल.
मी बोलायला गेलो का ते नीट बोलतो, नुसता कुत्र्यागत धावतच असतो आम्ही.
काहीतरी दुसरा राग असणार आहे, काढते तुझ्यावर.
पण दुसरा राग दरवेळेस सहन करतोच ना आपण दत्ता. एक शब्दाने उलटून बोलत नाही, कधी बापाचं ऐकून घेत नाही घरी. पण हा मित्र आहे, चाललंय चालू द्या. पण किती आता वेगळंच चाललंय काहीतरी.
निल्या, मी बोलतो त्यासोबत, तू नको लोड घेऊ.
बोल, सांग समजून. पण मनात काय असेल तर बोलून टाक बाबा. माणसाचं तसं पण काय खरंय.
का पशा लय शांत बसलाय?
दत्त्या, काय करू र?
कशाचं?
वैशूचं मला लय आवडायला लागली ती.
हल्ला का गुंगला की पशा तू? चांगली आहे पोरगी, विचार.
तिला काय वाटेल?
काय वाटणार आहे तुमचं? काय आत्ताच आहे वय, अख्ख्या कॉलेजला तर माहिती आहे. आणि एवढी भारी बोलते तुझं संग म्हणल्यावर म्हणाल हा विचार.
खरं आहे तुझं, विचारतोच उद्या.
विचार.
पण ऐक, हे आत्ताच कोणाला सांगू नको.
मी कशाला गावाला सांगतोय?
नाही तरी पण नको सांगूस.
का रे पण?
हिरवळीत साप आहे आपल्या.
तू कोणाबद्दल बोलतोय चांगलंच माहिती आहे मला. पशा एक सांगतो, नीला तसं नाही अरे.
कोण कसं आहे ना हे चांगलंच कळलंय दत्त्या मला. त्याला आपलं मानलं होतं मी, पण सापाला दूध पाजून काय उपयोग नसतो दत्त्या.
पशा, तू त्याला आपलं मानत होता, पण तो आजही तुला तेवढंच जवळचं मानतो.
जाऊ दे,
जाऊ दे, ही सोपी पळवाट असते पशा. मनात ठेवलेल्या बारीक गोष्टी चांगली नाती संपवतात. जे काय असेल मनात ते एकदा त्याच्याशी बोल ना. कदाचित तू जसा विचार करतो तसं काही नसेल. एकदा त्याच्याशी बोल.
ओय, असं तोंड पाडून का बसलास? आधीच चांगला दिसत नाहीस, तोंड पाडल्यावर अजून वाईट दिसतोस.
राधा, प्रेम जास्त दुखावतं की मैत्री?
हे काय?
सांग ना.
वेळ जास्त दुखावतोय. तुला काय झालंय मला माहिती नाही आणि मी तुला विचारणारही नाही. फक्त एक सांगते, नको इतका विचार करूस.
आपली काही चूक नसताना एखादा माणूस आपल्याबद्दल नको तो विचार करतो आणि आपल्या हातात ऐकून घेतल्याशिवाय दुसरं काहीच राहत नाही. अशा वेळेला काय करायचं राधा?
हे बघ बाळा, वेळ सगळ्या प्रश्नांची उत्तर घेऊन येते. हां, पण एक सांगते, तुझ्या त्या वेळेच्या आधी आणि या वेळेनंतर शेवटपर्यंत मी सोबत असेन.
पशा, विचारतोय नाच,
सगळ्यांसमोर कसं बोलू?
एक काम कर, पत्रासारखं लिहून दे.
हां, तू तिला चिचाच्या झाडाजवळ घेऊन ये.
ठीक आहे.
जा जा, उठ.
ऐक ना वैशाली, पशाचं एक काम होतं तुझ्याकडं. ब्रेकमध्ये त्याला बाहेर भेटशील?
झालं का लिहून?
होतंय. मी आलोच.
बोल व्यवस्थित.
आलो लगेच.
ठीक आहे, जा.
हां हां.
बोल व्यवस्थित.
आयला निलानी काढली वाटतं तिला.
Out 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 out
नाही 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 नाही
आउट आहे पशा,
दरवेळेस काय चिडायचं?
नाही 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 नाही.
आउट आहे की पशा?
कधीतरी खेळ खेळासारखं खेळ राव.
अरे
लायकीत राहायचा.
ए पाशे, अरे आता काय बोलला त्यो?
बोलायला नाक पाहिजे आणि बोलणारी बरी रे, याशी गद्दार झापी नसते ती.
ए यार
मित्र म्हणून 8 दिवस झालं तुझं ऐकून घेताय राव, बास की आता.
मित्र अरे साफ आहेस तू, साफ. तुझ्यासारखा मित्र पाळल्यापेक्षा ना कुत्र पाळायला बरं, वफादार असतं ते, गद्दारी नाही करत ते.
गद्दार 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 काय केलं एवढे गद्दारी मी?
अरे थांब निल्या.
पशा जाऊ दे ना, आपल्यात आपल्यात कशाला.
अरे कोण आपलं? अरे हाड. अरे आपल्यासाठी खड्डा खणणारे आपले नसतात ते.
पशा तू समज तसं काहीच नाहीये, एकदा ऐक माझं.
अरे तुला माहित नाही ह्यो काय लायकीचा आहे. याला कॅप्टन मी बनवलं आणि हा मला चुत्यात काढतोय. अरे पार्टीला नव्हतं याच्यात नाही यायचं ना, बायकांसारखं सरांकडे कंप्लेंट करायची काय गरज होती तुला?
यार ऐक ना, यार जाऊ दे.
अरे त्या भुशाचा डमी बसलो तर याने वर्गावर स्कॉट पाठवला आणि हा मित्र असला जळका.
जाऊ दे, ऐकून घे तू. तू समजतो यार तसं नाही काही.
मग कसं आहे सांग ना कसं आहे? अरे एक वेळेला माझं सोड, पण त्या वैशूचं काय? अरे अख्ख्या कॉलेजला माहिती मी तिला लाईक करतो, पण याने तिथं पण घाण केली.
ए ऐक ना, तू तू त्याला घेऊन
कोण नाही बघत असं वाटलं का तुला? घेतलं ना तिच्याकडून ग्रीटिंग? बोल ना आता काय वाचा बसली तुझी?
यार प्लीज ए तू त्याला घेऊन जा यार घरी.
बोल ना.
काय केलं अर्पण?
निल्या तुझा मी आहे ना.
ए ए तू जा घरी घेऊन जा.
अरे
ए ऐक पशा.
पशा एक बोलायचं आहे.
झोप आली मला.
महत्वाचं आहे. पशा, निल्याची काही चूक नाही यात.
तू इथं निल्याची वकिली करायला आलाय का?
वकिलीचं काय, खरं काय ते ऐकून घे.
नाही ऐकायचंय मला.
ऐकावं लागेल पाशा तुला, दरवेळेस स्वतःचं खरं करून नाही चालत.
पशा, शांत डोकं ठेवून ऐक. मॅचच्या दिवशी निल्या ग्राउंडवर जरी ॲग्रेसिव्ह होत होता ना, तो फक्त आपला संघ जिंकावा म्हणूनच करत होता ना सगळं.
आणि तुला काय वाटतं, त्या स्क्वॉड प्रकरणात त्यांनी तुला अडकवलं? नाही, अरे त्यांनी उलट वाचवलं तुला. अरे ऐन टायमिंगला Mhaske सरांना रिक्वेस्ट करून त्यांनी पाठवलं तिथं, म्हणून. नाहीतर विचार कर काय झालं असतं.
आणि उद्या गेल्यावर देशमाने सरांना विचार की पार्टीच्या टायमिंगला सर पेपरचे कट्टे न्यायला आले होते. आणि ते जाऊ दे, ह्याचा पण विचार कर की एवढ्या रात्री आपली चुगली करायला ते Palsoshi वरून खानापूरला जाणार आहे का?
कसं असतं पशा, दिसतं तसं नसतं. आपला पण विश्वास पाहिजे थोडा.
कसा विश्वास ठेवायचा? हा मान्य आहे माझा चुकत असेल, पण वैशूचं काय? वैशूच्या बाबतीत त्यांना असं का वागावं?
ह्या ग्रीटिंगमुळे एवढं रामायण केलंस ना? वाच. तर धनाने दिलं होतं वैशालीला. धना त्याचा मित्र आहे आणि ते परत करण्यासाठी वैशालीने दिलं होतं निल्याकडं. तुझ्या माहितीसाठी सांगतो, तू यासाठी भांडणं केलं त्यांनी त्यासोबत.
दत्त्या आधीच सांगायचं ना राव. किती बोललो मी निल्याला.
प्रयत्न केला परशा, पण तू कुठं ऐकाय तयार आहेस?
ए चला ना, मला निल्याला सॉरी बोलायचंय. हे साग्या चाल ना.
एड्या भोकाचे किती वाजल्यात बघ आता. झोपली असतील त्याच्या घरची आता.
कळलंय ना आता तुला? आता उद्या नीट बोल त्याच्याशी.
दत्ता काय शिकली राव मी.
परशा, समोरचा माणूस चूक नसतानाही आपलं सगळं ऐकून घेतो, याचा अर्थ तो चुकीचा असतो असं नसतं. काही लोक जीभ आखूड करतात कारण त्यांना नातं महत्त्वाचं असतं. झोप, बोल त्या संग उद्या.
काय नाही बोलतोय तो, नाही रागवत. अरे आपलाच मित्र आहे तो.
मित्र आहे पण आता
बघ कसा बसलाय तिथं, चांगलं ओळखतो त्याला मी.
चांगला ओळखतो माहिती, पण आता इज्जतीत बोल त्याच्याशी.
बघू चल.
बघू नाही, नीट बोल. जा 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 बोल.
निल्या, ओ निलेश शेठ,
काढ की कपडे.
नको वाटते यार, आज सर्दी झाली आणि गार बी लागते. पाहू तू.
काय
मग काय आला, पळ घरी, मी पोहतो मा भावासोबत.
लाईट आली, अण्णांनी घरी बोलावलंय, दारा धरायच्या तर.
आलो आलो. चला दत्ता शेठ, जावं लागेल. ओ निलेश शेठ, अहो बोला की. दत्त्या, त्याला सांग एकटाचे जास्त मध्ये नको जाऊ म्हणा.
हे ऐकलंस का?
जाओ दत्ता शेठ, नाही मरत आम्ही लगेच. अजून लय गद्दारी करायची आम्हाला, लय लोकांकडून इज्जत काढून घ्यायची.
बर बर, मोठा इज्जतीचा आहेस, लय आत नको जाऊ, पक्का नाहीस अजून.
जा रे, ऊपर वाले के मन में होगा तो मिलेंगे फिर. एवढं काय दवा.
दत्त्या सांग त्याला, नाही तर दगड घालून म्हणा वरून.
चल तू, हे असं अजून नाटकं करणार आता 2-3 दिवस. निल्या, आत नको जाऊ र.
ए पोरा इकडे.
काय म्हणता?
ते तुप्याचं पोरग तुझ्या बरोबर होता ना पोवायला, त्याचे कपडे वर पडले, ते दिसत नाही.
हा दत्ता का?
काय लका उद्योग केलाय बघ.
निल्या, ए निल्या, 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 अ निल्या.
निल्या, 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 ओ निल्या, निल्या, ओ निल्या, निल्या, ए निल्या. काकू, निल्या आला का घरी?
नाही अरे, तुमच्या बरोबर चालता ना. प्रशांत, काय झालं रे नक्की? काय रे?
निल्या, ए निल्या.
आधी घरी पाहिलं 9 तास, मग म्हणलं इथंच असशील.
मग निलेश शेटनी केलं का नाही अभिनंदन?
आई घाल्याने अख्ख्या गावात धिंगाणा घातला असता आज.
नाही तर तुम्ही एवढ्या आनंदाची बातमी एवढं तोंड पडून बसलाय. कुठं नाही गेला तो, इथंच आहे. हसत असेल आपले सिच्युएशन बघून. या पाण्यात अजून श्वास आराम करायचा.
एक काम करा, एक एक मुटका टाकू. सेलिब्रेशन निलेश शेटसोबत झालंच पाहिजे.
लोक सक्सेस झाल्यावर काशीन पंढरी करतात. आपला विठ्ठल इथंच आहे ह्या पाण्यात. 1 2 3.